79व्या स्वातंत्र्य दिनाचा उत्साह बुलढाणा जिल्ह्यात वेगळ्या वळणावर आला आहे. मेहकर तालुक्यातील जुन्या तहसील कार्यालयाजवळील टॉवरवर गजानन बोरकर यांनी चढून ‘सीओ हटाव – मेहकर बचाव’ असा नारा देत अनोख्या पद्धतीने आंदोलन सुरू केले आहे. पाहूया आमचे प्रतिनिधी गजानन राऊत यांचा हा खास रिपोर्ट.
स्वातंत्र्यदिनी गजानन बोरकर हे जुन्या तहसील कार्यालयाजवळील टॉवरवर चढून आंदोलन करत आहेत. ते विविध मागण्यांसाठी आवाज उठवत आहेत. मेहकर शहरातील रस्त्यांची दुरुस्ती, नाली व्यवस्थापन, बेकायदेशीर अतिक्रमण कारवाई, रेती वाहतूक नियंत्रण, रस्ता क्रमांक 548 सी खंडाळा ते अजिजपूर हद्दीत नाल्यांचा अभाव, पालखी मार्गावर पेवर ब्लॉक बसवण्याची मागणी. गजानन बोरकर यांनी चेतावणी दिली आहे की जर कोणत्याही अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही तर ते टॉवरवरून खाली येऊन आत्महत्या करू शकतात. आंदोलन करताना त्यांनी जिल्हाधिकारी, तहसीलदार, एसडीओ, सीओ, कलेक्टर आणि पोलीस प्रशासन यांना सर्वसत्त जबाबदार असल्याचे सांगितले आहे. जिल्हास्तरीय समस्या असल्याचे गजानन बोरकर यांनी नमूद केले आहे. रस्ता क्रमांक 548 सीच्या खंडाळा ते अजिजपूर हद्दीत नाल्यांचा अभाव असून पाणी शेतात जात असल्यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान होत आहे. ते म्हणतात, अतिक्रमण कारवाईमध्ये भेदभाव झाला असून रस्त्याची रुंदी नियमानुसार नाही. या सर्व समस्यांसाठी त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे स्मरणपत्र सादर करून आंदोलन सुरू केले आहे.
स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी बुलढाणा जिल्ह्यातील मेहकरमध्ये अनोखी परिस्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे देश साजरा करीत आहे स्वातंत्र्य दिन, पण दुसरीकडे सामाजिक आणि प्रशासनीय समस्यांवर आवाज उठवण्यासाठी आंदोलन करणारे नागरिक टॉवरवर चढले आहे. citynews या घटनाक्रमावर लक्ष ठेवून आहे. तोपर्यंत पाहत रहा citynews.